नमस्कार, आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील सर्वाधिक काळ असणारे मुख्यमंत्री. त्यामध्ये 10व्या नंबरला येतात उद्धव ठाकरे. तसेच 9व्या नंबरला येतात वसंतदादा पाटील. 8व्या नंबरवर येतात पृथ्वीराज चव्हाण.
जोशी.
तसेच 7व्या नंबरवरती येतात मनोहर जोशी. तसेच 6व्या नंबरवरती येतात शंकरराव चव्हाण. तसेच 5व्या नंबरवरती येतात देवेंद्र फडणवीस, हे सध्याचे उपमुख्यमंत्री आहेत. तसेच चौथ्या नंबरवरती महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री येतात यशवंतराव चव्हाण. त्यानंतर तिसऱ्या नंबरवरती येतात शरदचंद्र पवार, हे महाराष्ट्राचे 4 वेळा मुख्यमंत्री होते. तसेच 2 नंबरवरती येतात विलासराव देशमुख. तसेच पहिल्या नंबरवरती येतात वसंतराव नाईक, हे सर्वाधिक काळ मुख्यमंत्री होते. धन्यवाद.